नमस्कार, मी मैनाक घोष, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धाराशिव. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की उद्या 19 जुलै रोजी पूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रशासन आणि सगळे धाराशिवकरचे लोकसहभागातून आम्ही एक यशस्वी, एक मोठा कार्यक्रम, एक जागतिक लेवलचे कार्यक्रम, एक दिवसात 16 लाख, 15 लाखपेक्षाही जास्त झाडे लावण्याची कार्यक्रम आम्ही हाती घेतलेली आहे. आणि याच्यासाठी पूर्ण जिल्हा प्रशासन याच्या मध्ये कामामध्ये निगडीत आहे. आणि त्याचबरोबर धाराशिवचे 100% धाराशिवचे रहिवासी धाराशिवकरांना मी जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद धाराशिव यांच्यामार्फत आवाहनित करतो की आपण आपल्या आपल्या ग्रामपंचायतीला पूर्वी निर्धारित केलेल्या ठिकाणी आपले आपले जनसहभाग नोंदवावे आणि फक्त स्वतः नाही, आपले आजूबाजूचे सगळे कुटुंबियांना पण आपण निमंत्रण करावे आणि त्या ठिकाणी जाऊन यशस्वीपणे ह्या वृक्ष लागवड कार्यक्रमाला पार पाडावे. आणि याच्यासाठी धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण जवळपास 250 एवढा ग्रामपंचायती हा कार्यक्रममध्ये सहभागी नोंदवलेला आहे. तरी आपण आपले सगळे गावकऱ्यांना सोबत घेऊन सदर कार्यक्रमामध्ये आपले सहभाग नोंदवून सदर कार्यक्रमाला यशस्वी करावे. उद्या आमचे या कार्यक्रमासाठी जिल्ह्यामध्ये माननीय पालकमंत्री महोदय आणि इतर सगळे जनप्रतिनिधी या ठिकाणी आपल्याशी सहभाग नोंदवण्यासाठी उपस्थित राहणार आहे. म्हणून ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही सगळे धाराशिवकर एक शपथ घेऊन सदर कार्यक्रमाला यशस्वी करू आणि एक जागतिक लेवलचे रेकॉर्ड या ठिकाणी 15 लाखापेक्षा जास्त झाडे लावण्याची आम्ही नक्की बांधू याची शपथ घेऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.